नमस्कार. मी विषयानुरूप माझ्या चॅनलमध्ये विविध दालनांचा समावेश करते. निश्चितच तुम्हाला ते आवडत असेल. महाराष्ट्रातील समाजसुधारक, संत, देशभक्त यांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त त्यांची माहिती गाऊ त्यांना आरती या नवीन दालनातून मी देण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. आणि पहिलाच मान जातो तो स्वराज्य निर्मिती करणाऱ्या छत्रपती शिवरायांचा. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताचे महान योद्धे होते. ते मराठा साम्राज्याचे राजाही होते. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुण्याजवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे आदिलशाही दरबारात मोठे सरदार होते, तर आई जिजाबाई या धार्मिक, धैर्यशाली आणि कणखर स्वभावाच्या होत्या. जिजाबाईंनी लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांना धर्म, न्याय, स्वाभिमान आणि शौर्याचे संस्कार दिले. त्यांच्या जन्माच्या वेळी संपूर्ण देशावर मुघल, आदिलशाही आणि निजामशाही यांचे वर्चस्व होते. अशा कठीण परिस्थितीत हिंदवी स्वराज्याची संकल्पना घेऊन जन्मलेले शिवराय पुढे एक महान योद्धे आणि आदर्श शासक बनले. रायगड ही राजधानी असलेले स्वतंत्र मराठा राज्य शिवाजी महाराजांनी उभे केले आणि इसवी सन 1674मध्ये छत्रपती म्हणून राज्याभिषेक करवून घेतला. उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, प्रजाहित दक्ष, कल्याणकारी राजा म्हणून जागतिक आणि विशेषत्वाने मराठी इतिहासात त्यांना अत्युच्च स्थान आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी हे शिवाजीराजा, शिवाजीराजे, शिवबा, शिवबाराजे, शिव, शिवराय, शिवा अशा अनेक नावांनी ओळखले जातात.
शिवाजी महाराजांचा जन्मदिवस हा शिवजयंती म्हणून साजरा होतो. शिवाजी आणि त्यांचा पुत्र संभाजी यांचा संयुक्त उल्लेख शिवशंभू असा होतो. शिवाजींच्या कारकिर्दीला शिवकाल असेही म्हणतात. शिस्तबद्ध लष्कर व सुघटित प्रशासकीय यंत्रणेच्या बळावर शिवाजी महाराजांनी एक सामर्थ्यशाली आणि प्रागतिक राज्य उभे केले. भूगोल, आश्चर्यजनक वेगवान हालचाली आणि बलाढ्य शत्रूंचे मनोधैर्य खच्ची करणारे नेमके हल्ले यांचा वापर करणाऱ्या गनिमी काव्याचे तंत्र त्यांनी यशस्वीपणे वापरले. आपल्या वडिलांकडून मिळालेल्या 2000 सैनिकांच्या छोट्या तुकडीपासून 1 लाख सैनिकांचे लष्कर शिवाजी महाराजांनी उभे केले. किनारी आणि अंतर्गत प्रदेशातील किल्ल्यांची डागडुजी करण्यासोबतच अनेक किल्लेही त्यांनी उभारले. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता.
शिवाजीराजे लहानाचे मोठे होत असताना आणि मोठे झाल्यावरही प्रत्येक महत्त्वाच्या प्रसंगी त्यांना जिजाबाईंनी खंबीर मार्गदर्शन दिले. शिवाजी महाराजांच्या त्या आद्यगुरू होत. हिंदवी स्वराज्य स्थापनेचं स्वप्न साकार करायला शिवाजी महाराजांना जिजाबाईंनी स्फूर्ती दिली. त्यांची 8 विवाह लावण्यामागचा उद्देश हाच होता की राज्यकारभार वाढावा, अनेक घरंदाज घराण्यांचे संबंध वाढवून सैन्य वाढावे आणि यासाठी जिजाऊंनीच पुढाकार घेतला. त्यांच्या 8 पत्नींची नावे पुढीलप्रमाणे: सईबाई निंबाळकर, सोयराबाई मोहिते, पुतळाबाई पालकर, लक्ष्मीबाई विचारे, काशीबाई जाधव, सगुणाबाई शिंदे, गुणवंताबाई इंगळे, सकवारबाई गायकवाड अशी ती घरंदाज घराणी होती. शिवाजी महाराजांचे मावळामधील सवंगडी आणि अन्य प्रसिद्ध मावळे असे होते: कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशपांडे, नेताजी पालकर, बाजी पासलकर, जीवा महाला, त्याचबरोबर तानाजी मालुसरे, हंबीरराव मोहिते हे होते. तर सरसेनापतीमध्ये नेताजी पालकर, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते, खंडेराव कदम हे होते. शिवाजी महाराजांचे जवळजवळ अर्धे आयुष्य हे लढाई करण्यात गेले. प्रसंगी घोड्यावरूनच प्रवास करताना त्यांना झोप देखील घ्यावी लागत असे. केवळ 3 ते 4 तासच ते झोप घेत. पहिली स्वारी तोरणागडावर. इसवी सन 1647मध्ये तेव्हा शिवाजीराजे 17 वर्षांचे होते. आदिलशहाच्या ताब्यातला तोरणागड जिंकला आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. तोरणागड हे स्वराज्याचे तोरणच ठरले. त्याच साली शिवाजीराजांनी कोंढाणा आणि पुरंदर हे किल्ले आदिलशहाकडून जिंकून घेतले. पुणे प्रांतावर पूर्ण नियंत्रण मिळवले. याशिवाय तोरणागडासमोरील मुरुमदेवचा डोंगर जिंकून त्याची डागडुजी केली आणि त्याचे नाव राजगड असे ठेवले. छत्रपती शिवाजीराजे जेव्हा पुण्याचा कारभार पाहू लागले तेव्हा त्यांनी स्वतःची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली. ही राजमुद्रा संस्कृत भाषेत होती.
प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहुसुनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते.
याचा मराठीत अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे प्रतिपदेचा चंद्र वाढत जातो आणि साऱ्या विश्वात वंदनीय होतो, तशीच शहाजींचा पुत्र शिवाजींची ही मुद्रा व तिचा लौकिक वाढत जाईल. जावळी प्रकरण. आदिलशहाशी इमान राखणारा जावळीचा सरदार चंद्रराव मोरे शहाजीराजे आणि शिवाजीराजे यांच्याविरुद्ध आदिलशहाकडे कुरापती काढत असे. त्याला धडा शिकवण्यासाठी इसवी सन 1656 साली शिवाजीराजांनी रायरीचा किल्ला सर केला. त्यामुळे कोकण भागात स्वराज्याचा विस्तार झाला. पश्चिम घाटावर नियंत्रण ठेवण्यासाठी इसवी सन 1659पर्यंत शिवाजीराजांनी जवळपासच्या पश्चिम घाटातील आणि कोकणातील 40 किल्ले जिंकले होते.
आदिलशहाशी संघर्ष. आदिलशहाच्या ताब्यात असणारे किल्ले जिंकत राहिल्यामुळे इसवी सन 1659 साली आदिलशहाने दरबारात शिवाजी महाराजांना संपविण्याचा विडा ठेवला. हा विडा दरबारी असलेल्या अफजलखान नावाच्या सरदाराने उचलला. मोठ्या सैन्यासह आणि लवाजम्यासह अफजलखान मोहिमेवर निघाला. अफजलखान वाईजवळ आला तेव्हा शिवाजीराजांनी सध्याचे महाबळेश्वरजवळ असलेल्या प्रतापगडावरून त्यास तोंड देण्याचे ठरवले. तहाची बोलणी सुरू झाली आणि अंतिम बोलणीसाठी शिवाजीराजांनी स्वतः यावे असा अफजलखानाचा आग्रह होता. पण शिवाजीराजांच्या वकिलांनी अफजलखानाला गळ घालून प्रतापगडावर भेट घेण्यास बोलावले. भेटीच्या नियमानुसार दोन्ही पक्षांकडील मोजकीच माणसे भेटीसाठी येतील आणि दरम्यान सर्वांनी निशस्त्र राहण्याचे ठरले. शिवाजीराजांना अफजलखानाच्या दगाबाजीपणाची कल्पना असल्याने त्यांनी सावधगिरी म्हणून चिलखत चढवले आणि सोबत बिचवा तसेच वाघनखे ठेवली. बिचवा चिलखतामध्ये दडवला तर वाघनखे हाताच्या पंजाच्या आतमध्ये वळवल्याने दिसणारी नव्हती. सरदार जीवा महाला होता, तर अफजलखानासोबत सय्यद बंडा हा तत्कालीन प्रख्यात असा दांडपट्टेबाज होता. प्रतापगडावरील एका छावणीमध्ये भेट ठरली. भेटीच्या वेळी उंचपुऱ्या बलदंड अफजलखानाने शिवाजी महाराजांना मिठी मारली आणि शिवाजी महाराजांचे प्राण कंठाशी आले. त्याचवेळी अफजलखानाने कट्यारीचा वार शिवाजी महाराजांवर केला, परंतु चिलखतामुळे शिवाजीराजे बचावले. अफजलखानाचा दगा पाहून शिवाजीराजांनी वाघनखे खानाच्या पोटात घुसवली. त्याचबरोबर अफजलखानाची प्राणांतिक आरोळी चहूकडे पसरली. सय्यद बंडाने तत्क्षणी शिवाजीवर दांडपट्ट्याचा जोरदार वार केला, जो तत्पर जीवा महालाने स्वतःवर झेलला आणि शिवाजीराजांचे प्राण वाचवले. यामुळेच होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण प्रचलित झाली. पावनखिंडीतील लढाई. पन्हाळगडापासून काही अंतरावर वाटेत सिद्दीच्या सैन्याने त्यांना घोडखिंडीत गाठले आणि हातघाईची लढाई सुरू झाली. तेव्हा शिवाजीराजांचे विश्वासू पराक्रमी सरदार बाजीप्रभू देशपांडे यांनी शिवाजीराजांना विनंती केली की त्यांनी विशालगडासाठी पुढे कूच करावी आणि खिंडीतील लढाई स्वतः लढतील. विशालगडाकडे पोहोचताच तोफांचे तीन डागण्या ऐकू आल्या म्हणजे शिवाजीराजे सुखरूप गडावर पोहोचले असा संदेश मिळेल. बाजीप्रभू देशपांड्यांनी वचन दिले की जोपर्यंत तोफांचे तीन आवाज ऐकू येणार नाहीत तोपर्यंत सिद्दी जोहरला खिंडीमध्येच झुंजवत ठेवतील. शिवाजीराजांना ते पटेना, पण बाजींच्या विनंतीवजा हट्टापुढे त्यांनी यास मान्यता दिली आणि विशालगडाकडे कूच केले. बाजींनी सिद्दीच्या सैन्याला रोखून धरण्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली, पण संख्येने कितीतरी पटीने अधिक सैन्यापुढे बाजीप्रभूंनी प्राणाची बाजी लावली.
ते स्वतः प्राणांतिक रीतीने घायाळ झाले होते. शेवटी सैनिकांनी मृत्यूपथावर असलेल्या घायाळ बाजींना एके ठिकाणी आणून बसवले आणि बाजींचे प्राण कानाशी साठले होते. थोड्या वेळाने तोफांचे तीन आवाज ऐकू आले आणि शिवाजीराजे गडावर पोहोचल्याचा तो संदेश समजल्यावरच बाजीप्रभू देशपांडे यांनी प्राण सोडले. शिवाजीराजांना ही बातमी फार चटका लावून गेली. बाजीप्रभू हे ज्या घोडखिंडीत लढले आणि स्वतःच्या प्राणाचे बलिदान दिले त्या घोडखिंडीचे नाव शिवरायांनी पावनखिंड असे बदलले. बाजीप्रभूंच्या बलिदानाने पावन झालेली ती पावनखिंड. अशा या महान महापराक्रमी रयतेच्या राजांना मानाचा मुजरा. पाहुनी छत्रपती तेज झुकल्या सर्वांच्या नजरा, जन्मदिनी राजे तुम्हाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.